चला चला चला, गाडी आली.
गाईज, आमच्याकडे अजून मेंबर एक ऍड झालेला आहे. एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या आजचे प्रमुख पाहुणे
सुधाकर भाऊ, हे पारकर, हे पालकर.
आणि पालकर.
सुधाकर भाऊ, आओ उचलून बसवा ना तिला इथे.
बसा हो पारकर.
आओ भाऊ, आओ उचलून बसवा. हा, उचला उचला. गणपती बाप्पा.
अहो या.
ओ पाय खेचा इकडे.
बसल्यावर काय नाही वाटत. हो लवकर, हो लवकर.
बस.
हो.
तिला उचला, उचलून ठेवा.
ये वाघ थोड़ा आपको खा जा रहा है क्या यार, इतना वाघ है वो ऊंट है.
अरे आप इंसान हो, वो ऊंट है.
उठताना बसतानाच भारी वाटतं एकदम.
भाई 100-200 ज्यादा ले ले पर उतार दे भाई.
जोरसे भगाओ, जोरसे.
ऐसा दौड़ा ना भाई.
भगाव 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 भगाव.
बघा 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 बघा, वर घे, वर उचल.
उंच कर हात.
माझा अजून उंच नाही.
वाकडी झाली काय ग सायकल?
Wow, so pretty.
हा बघ, हा बघ, हा बघ.
नाही, मी उभा राहिलो.
काय बीएसटी देतात काय? बीएसटी देत, बीएसटी.
दादा, थोडं एकदम सरकून राहा, नाही तर तुम्ही मध्ये या, मध्ये या, एकदम पाठी नका राहू.
मध्ये मध्ये या.
हा, मध्ये वाटलं तर पुढे सरका.
बसंती भाग धन्नो, आज तेरी इज्जत का सवाल है. भाग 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 धन्नो, भाग भाग धन्नो, भाग भाग धन्नो.
धन्नो, बसंत की इज्जत का सवाल है, भागो.
भागो.
ए सर्विल, धन्नो बोले आज तेरी क्या मेरी भी इज्जत का सवाल है. अरे हमारी बीबी है हमारे साथ, तेरा दुख समझ सकते हैं हम लोग. बिचारा तो घोडा बघ किती फास्ट धावतो, ती घोडी अशी मरगळत चालली.
आराम से, आराम से. अरे इतना मत मार. शी, तोंडात पाणी जाते मेरा. अरे इतना मारते हो रे तुम लोग.
मारू नको रे.
अरे मार मत.
ए जाऊन दे रे, चाला हळू चालेल आम्हाला रे.
इतना मत मार रे बाबा.
ए हळू चालेल रे आम्हाला.
ए बाबा, इतना मत मार. इतना मारते क्या?
हा ए
ये पुलिस वाले हैं, इतना मत मार.
ए चालेल रे बाबू, चालेल चालेल, हळूहळू चालला तरी चालेल.
हाँ नहीं तो.
हनुमान नगरचे किती घेणार? अंदरचे किती घेणार?
अरे देवा.
हा, मला सगळ्यात पाणी शीतल, पाणी पाणी.
चॅप्टर आहे, नवरा बायको केवढा स्पेस ठेवून चालतायत बघा, म्हणजे जिंकले पाहिजे. किती हुशार आहेत बघा हे. अरे मी खेळते.
अरे काय हे, चला ना लवकर.
हे चॅप्टर बघ, हे स्पेस ठेवून चालतायत.
एवढे हळू चाललं तर त्यांचा बा.
अरे चल ना पुढे पटापटा. जा ना.
गाईस, आता आम्ही बीचवरून घरी आलोय आणि आता इकडे चालू आहे गेम. चला मी तुम्हाला दाखवते काय गेम आहे. पारकर भाऊ एकदम सिरियस मध्ये बघत आहेत काय गेम कसा काय काय, आणि बायको दुनियाभरची मस्ती करते.
अरे फुटणार तरी द्यायचं ना हे कागद देण्यापेक्षा.
चला मी तुम्हाला दाखवते काय गेम चालू आहे.
देवा वाचव रे.
हे बघा, ही कॅन्डल आहे, ही लावायची आणि ही बघा ही अशी कशी विजवायची, अशी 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 विजवायची.
बघ ध्रुवी, ध्रुवी माझी बहीण आहेस तू.
जा विजतच नाही. मग ती असं पकडू का आपण?
तेच तर
नाही.
ध्रुवी माझ्या टीम मध्ये आहेस ना तू?
कॉम्पिटिशन म्हणतात ना त्याला.
नाही.
बहीण आहेस ना माझी?
असं ना मारतो तेव्हा बहीण आठवण.
कधी?
जा रे तोंडात पकडा.
आणि ह्यांचं इकडं वेगळाच भलताच काहीतरी गेम चालू आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही पार्टिसिपेट करणार आहात तर ओके. मीनाक्षी एकदम जोशमध्ये. इकडे फायनली गेम चालू झालाय की नाही आपण बघूया. झाला चालू. 1 2 3 स्टार्ट.
आता
अशा प्रकारे जय जिंकलेला आहे.
चॉकलेट पुढच्या वर्षी 2000.
2 3 स्टार्ट.
अरे यांचा त्यांनी विझवला आधी.
ओ भाऊ, बायको जिंकली.
या नेक्स्ट कोण? नेक्स्ट
नाही का रे? बोल.
पेपर जाणार, पेपर.
ए, चिट्टी. ए, भाऊ जिंकले. चिकन स्टार्टर आलेला आहे आमच्याकडे, स्पायसी एकदम मस्त.
तिखटवाला आहे गाईस, तिखटवाला आहे बॉईज, तिखटवाला आहे.
कसं आहे खाऊन बघा टेस्ट. स्पायसी वाला कुठला आहे? हे आहे ना?
हा हा असा स्पायसी वाला आहे. तू खाऊ नको, तो खा सुट्टी.
ओके,
मला स्पायसी आवडते.
खाली मारा खाली.
Guys, we are here playing Dumb Charades, and we all are sitting here with our family and friends.
आपण ओळखायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी ओळखायचं.
So look, first line is of Meenakshi Maushi. Hindi <laughs> असं आहे, हिंदी असं आहे. अरे
आदमी आदमी आदमी
आदमी खिलौना है.
आठवण केलं.
आदमी कोण कोण आदमी?
आदमी. या ठिकाणी माझ्या मिस्टरांनी गेस केलेला आहे डमशराज मध्ये.
बस बस बस. हा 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 हा
ओके, अमिताभ बच्चन. हम ये.
हा.
अरे बहाणा पाहिजे फक्त.
डेथ.
बळ.
खून.
खून, मर्डर, मर्डर.
वरती.
करा एखाद्या हिरो.
हे यांना नो टिक टिक हा, जास्त टाइम.
नाही नाही, नो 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 नो. हा.
हम.
हम.
मेरा वाले साईबाबा. बोलू नकोस. अजिबात बोलायचं नाहीये. हा भाऊ, बोला बोला, तुम्ही बोला.
काय रत्नागिरी.
सो गाईज, आता आम्ही खेळणार आहोत अंताक्षरी. इकडे सगळी माईक चालू आहे.
आवाज येतोय काय?
आणि तिकडे मुलींचं काय वेगळं चालू आहे. माईक टेस्टिंग I think झाली आहे. तर चला, आता आपण अंताक्षरी खेळूया.
माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला मी छोटी.
तड़प आह निकलती रही, सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया जो मिट गए, हाँ मिट गए, तो मिट गए हम तेरी मोहब्बत में.
मोठी दिसते का मी? बघ जरा.
ये महीना, ये चंचल हवा, ये रातें, ये मौसम.
वादा करो छोड़ेंगे
तुम मेरे साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ.
छेड़ो
नहीं.
देखो देखो मेरा साथ.
जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ. हाँ. उडते केस बुरू बुरू, डाव्या डोळ्यावर रक्त तरली, जशी कावळ्याच्या वनात केवड्याच्या वनात नागिन सळसळली.
इथे नाच ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना, अशी लगबग जाता मागे वळून पाहता वाट पावळत अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात
नागिन सळसळली. ला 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 ला.
कोई मन का नगर बन के मेरा साथी, कौन है वो, कौन है वो, न न न न न. मुझे कोई मन का नगर बन के मेरा साथी.
और कभी को जाए.
अरे, गाणं बोल.
मुलीच्या
अगं.
चंद्र झोपला ग बाई, आज मन पाड झाला, झोप का ग येत नाही. शायद मेरी शादी
का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरे इन चाय पे बुलाया है. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यास बरसाए, हमको तरसाए.
तुझको दिया मैंने दिल तुझको दिया, रुत मैया वसावया रमैया वसावया. ये तेरे मेरी कोई जान लेके जाएगी, याद तेरी आएगी, तो बड़ा सताएगी.
आम्ही इकडे पेटवली आहे शेकोटी आणि बघा शेकोटी समोर सुलभा, अर्णव, नितीन. सगळ्या गाणे लावल्यावर कॉपीराईट लागायचं माझ्या व्हिडिओला. काय म्यूट करू? मस्त बाहेर एकदम गुलाबी थंडी आणि शेकोटी. नेपाळ, रशिया.
बरोबर बरोबर.
All participants are requested to please come on the stage.
कोण पार्टिसिपेट करणार आहे? अच्छा, सगळे.
Hello.
अरे एक मिनिट आहे. झाले.
Ready, 1, 2, 3, 2, 1, 0. Happy New Year. Hello. Goodbye 2025. Welcome 2026, 2026.
कर कर कर.
Happy New Year, Kavin.
Happy new year.
Happy new year.
Happy new year.
असून दे ना. अरे असून दे. अरे बरं, असून दे.